नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील.
यूट्यूबवाले. हा यूट्यूब.
तर मित्रांनो, हा आपण हळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप छान झाले. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, बघून घ्या, हाळी बैल बाजारातला एकदम टॉपचा आणि मोठ्या मापाचा बैल जोड आहे. फुल तयारीवरचा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून. पूर्ण बाजारातला असा हा एकलगा जोड आहे. मित्रांनो, क्वालिटी बघून घ्या, बैलाची तयारी बघून घ्या.
YouTube channel.
हा, दाताला कशी दाता?
4-6.
4-6 झालेत का? बरं. मित्रांनो, बघून घ्या, दाताला 4 दात 6 दात आहेत. बरं, यांची किंमत काय सांगायलेत?
3-11.
3,11,000 सांगायलेत. बरं, कामाला कसं आहे बैल जोडी?
कामाला नंबर एक आहे भया.
व्यवहाराला झाल्यावर जमवून देऊ.
नंबर 1. बरं बरं बरं.
कामात तुम्हाला नंबर एक.
मारण्याची गॅरंटी आहे ना बैलाची पूर्ण?
मारण्या फिरण्याची फुल गॅरंटी, त्याचा काही विषय नाही.
बरं, बैलाला कुठं बट्टा काय?
नाही नाही, कुठंच बटा नाही, पाहून घ्या ना.
काहीच नाही. बरं, फुल गॅरंटीचा बैल जोड आहे. ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, पायामध्ये याच्यामध्ये शिंगशंगोटी खांद्याला पूर्ण सारखा आहे. बघून घ्या, एकदम कलर बी एकदम जबरदस्त असा प्रकारचा कलर आहे बैलाचा. जाऊ द्या, जाग्यावर जाऊ द्या. याची काय सांगायचे?
त्याचे 3 लाख.
3 लाख. बरं बरं. दाती कशी ती?
ते 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. हे जोडी लाल कंधार मधला
हे ह्याची सांगितले 2.40. हे 6-6 दात दोन्ही.
2.40 सांगायले तर. 6-6 दात.
हा,
या समोरच्या
ते 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. कोणता 4 आहे?
हे बघ, हे 4 आहे, ते 6 आहे.
इकडला 4, पलीकडला 6 दात झालेला आहे.
हा, हो.
बरं, याची काय सांगायले?
त्याची 2.60, 2,60,000.
2.7 का? ठीक, 2,60,000 सांगायले. पूर्ण गॅरंटी राहील कामाची, मारण्याची.
हो, कामात माझी नंबर एक भैया, गॅरंटी सगळी.
ठीक आहे. ह्या जोडीची
ह्याची सांगितली 1.50.
1.50 सांगितले. बरं बरं. दाती कशी ते?
दाती 6-6 आहे ती.
दोन्ही 6-6 झाले. हे एकल काय का?
हा, हे कट्ट्यावर आलं एक सिंगल.
बरं बरं. ह्याची काय सांगायचं मग?
त्याची 40,000.
40,000 सांगायली तर.
हा हा, हे विकले 14ला, 1,14,000.
दाती आलेला आहे का? बरं बरं. त्या गोऱ्यांची कितला? 1 लाख 14ला विकले का? बरं बरं. जांभळ्या कलरमध्ये गोरीत मित्रांनो, बघून घ्या. ह्या लाल बांडी
ह्याची 1.80.
1.80 सांगायली तर.
हा, ते चार चार दात सहा दात.
बरं. चार दात सहा दात. पलीकडला सहा आहे का अलीकडला?
हो, पलीकडला सहा आहे, अलीकडला चार आहे.
चार आहे का? बरं बरं. ह्या गोऱ्याची?
ही आदत आहे.
आदत दोन्ही पण.
हा,
बरं. यांची काय सांगायली?
त्याची 41.
1.40 सांगायली. तर कामाला काय लावले का?
कामाला तुम्हाला चांगली चाललेली आहे, लावून देऊ आपण, काय टेन्शन नाही.
चालले इथं लावून देणार. बरं बरं बरं.
हां, पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी आहे हे इथपर्यंत का?
हे सहा सहा दात आहेत बघा.
सहा सहा दात. याची काय सांगायची?
त्याची सांगितली 1.45.
1.45 सांगितली. बरं बरं. दाती सहा सहा दात.
सहा सहा दात.
ठीक. त्यांची 1.60.
त्याची 1.60. चार चार दात.
चार चार दात. ह्या जोडीची पलीकडे ह्याची सिंगल आहे का?
हा सिंगल आहे, त्याची 65 सांगायला.
65. ह्याचे
त्याचे 1.55.
1.55. दाताला कशी ते?
ते चार दात सहा दात.
हे
त्याची 1.35.
1.35. पलीकडे आदत आदत.
हे आदत आहे, ते पण आदत आहे.
यांची काय सांगायची?
त्याची 1.15 झाले.
1.15. ठीक. पूर्ण दावण इथपर्यंत आहे आज.
तेलंगे प्रदीप नरसिंग, राहणार हंगरगा.
Mobile number
7620 46 56 39.
7620 46 56 39. ठीक आहे.
हां.
नमस्कार.
नमस्कार हो.
बरं, हे बैल आणले का आज?
हो.
बरं. बैल कसे दाताला हे आता?
बैल 4 1 6.
1 4. कोणता चार आहे? पलीकडला चार. हे सहा दात झालेला आहे. बरं. बैल कामाला कसे आहेत बरं?
कामा फिमा नंबर 1.
पूर्ण चांगलं आहे कामाला. बरं बरं. बैल गरीब आहेत का? मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलर आहे बैलाचा, मोठ्या मापात जोड आहे, सारखा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून, पूर्ण गॅरंटी राहील. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे, गरीब बैल आहे. बैल दोन्ही खांदी चालतात का?
दोन्ही खांदे.
बरं बरं. बैलाला बटा कुठं काही काही नाही ना?
काहीच नाही.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, पूर्ण शिंगशिंगोटी खांद्याला सारखा आहे, कलरला पण सारखा जोड आहे, जबरदस्त असा हा जोड आहे मित्रांनो. आपला नंबर सांगा एकदा.
89 51 00 5164.
89 51 00 5164. काय किमतीला काय सांगेल?
260.
2.60 सांगाईल. बरं, कमी जास्त किती होईल फायनल?
होईल ना, दूध कमी भरती करू.
कमी जास्त करून देणार. ठीक आहे. वडा देईल थोडं पुढे.
ये.
नाही बरोबर आहे.
ए बापू, चॅनलला फोटो काढायला बघ बरं.
वडा. भैया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणत्या गावचे आपण?
लखनगाव.
लखनगावचे. बरं बरं. गोरे आणले का आज?
हो, गोरे.
कसे दात आले आता?
आजाद आहे.
दोन्ही आदत. बरं.
दोन्ही आजाद आहे.
कामाला लावले इथं?
हो, कामाला चालू आहे.
बरं, कसे जड कामाला चालतात का?
हो हो.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, आदत गोरे दोन्ही सारखे तर, लाल गवळा कलर आहे मिक्स, बघून घ्या.
बरं, काय सांगायचं किंमत?
किंमत 1.75.
1.75 सांगायची तर कमी जास्त होतील ना?
हो, जगते.
फायनल कुठपर्यंत सोडणार?
60ला देऊ.
1.60ला सोडणार तर. बरं बरं. गोरे गरीब आहेत का?
हो, गरीब.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, गोरे गरीब आहेत, एकदम सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण सारखा आहे. आपला नंबर सांगा.
175 सांगला.
नंबर सांगा एकदा.
96 86 36 34 18.
96 86 36 34 18. नाव काय आपलं?
नाव तानाजी काशीनाथ चांदीवाले, लखनगाव.
ठीक. गाव कोणतं म्हणजे? लखनगाव. ठीक. हे कसे दाताला आता?
बिगर जात आहे.
आदत दोन्ही पण.
हा हा, कामाला फोन.
बरं, कामाला लावले का? बरं बरं. जड कामाला ह्याला चलेल का?
जर माझ्या वजानं उभारून चाललेली आहे, उभारून चाललेली.
का हलक्या कामाला? बरं, तुमच्या वजानं चालले आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. मागून पुढून बघून घ्या मित्रांनो. दोन्ही अंडीलात ना गोरे?
हा, दोन्ही अंडेला आहे, जात नाही.
बरं बरं. किमतीला काय म्हणजे?
1.40.
1.40 सांगायचे.
हा, 31 पाच सांगू.
फायनल कुठपर्यंत देणार तर? 1.30पर्यंत देणार तर. नंबर सांगा आपला.
90 21 64 42 47.
90 21 64 42 47. नाव काय आपलं?
मारुती श्रीमंत सूर्यवंशी, माकणे, निलंगा तालुका, जिल्हा लातूर.
गाव? ठीक ठीक. हे कसे दाताला?
आले दाताला.
दाताला आलेत का? काय सांगायचं?
त्यांचे 1.70.
1.70 सांगायचे तर. बरं. कामाला याला कसं आहे बरं जोड?
कसरत लावा, काही अडचण नाही, नंबर एक कामाला.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे ना बैलाची?
फुल गॅरंटी.
बरं मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा जोड आहे, दोन्ही सारखे दाताला आले आहेत म्हणले ना दाताला. बघून घ्या, दाताला आले बैल तर. टॉप क्वालिटीमधला बैल जोड आहे. आज किती बैल आणली तर?
पहिले तर 8 आणले.
8 आणलीत का? बरं बरं बरं, ठीक आहे, सोडा. दाताला कसे तू हे? दाताला कसे ते?
एक आला, एक सहा.
बरं, कोणता आलेला आहे?
कोण जाणार?
पलीकडला आहे का? ते अलीकडे सहा दात. काय सांगा जोडीची किंमत?
किती सांगा? 170 का?
1.70 सांगायचे का? बरं बरं. कामाला कसे ते?
अरे का हे ना, काय बघायचं.
बरं बरं, चांगली कामाला. गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
पलीकडं कोणाचं आहे?
ते आपले
तुमच्या वेळेत का? ह्याची काय सांगायचे?
त्याची 2.80.
2.80 सांगायचे. कसे दाताला?
चार चार आहे.
दोन्ही चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही चार चार दात आहेत. काळा बांडा कलर आहे. बैल गरीब आहेत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल गवळा कलर आहे, एकदम सारखा जोड आहे हे बी.
भैया नंबर सांग तू. एक मिनिट दमान सांग, इकडे सांग दमान आता.
87 67 76 06 52.
87 67 76 06 52. नाव काय आहे तुझं?
बंकरवाड.
ठीक. भाऊ तुमच्या वाला नंबर सांगा ना.
नंबर 78 75 47 31 63.
78 75 47 31 63. नाव काय आपलं?
ठेवली बाबू ते.
ठीक. दाताला कसे तर? दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत.
तर काय सांगायचं किंमत?
किंमत 21.
21 सांगायले का? कामाला लावले आहेत का? जड कामाला चालेल का हलक्या कामाला चालले?
हलका कामा.
हलक्या कामाला का?
YouTube channel.
हा यूट्यूब चॅनल मित्रांनो बघून घ्या. 21 सांगायले तर सारखा जोड आहे. भैया नंबर सांगा तुमच्यावाला, नंबर सांगा ना एकदा.
87 67 15 29 95.
87 67 15 29 95. गोरे गरीब आहेत का? ठीक. दाताला कसे तुम्ही?
आदत आहे दादा.
आदत का? काय सांगायचं?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख सांगायले. बरं. कामाला याला का लावले तर?
काय आलाय लावून घ्या.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, 1.25 लाख सांगायले तर. पूर्ण कामाला, जड कामाला, हलक्या कामाला चालते तर.
कशाला हो, कशाला लावून घ्या.
नंबर सांगा भैया तुमचा.
82 82 65 05 82 13 13.
82 82 65 05 82 13. गरीब आहेत ना?
ए गरीबा कोणी धरून द्या.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखे गोरे तर. हो, सौदा चालू आहे गोऱ्यांचा. कितीपर्यंत महागाईल त्यांना?
हा ते लाखाला मागायला.
कितीपर्यंत महागायले तर? लाखायला महागाईल का? बरं.
राहू द्या, मी आहो की तुम्हाला ताण राहू द्या की. आणि काय बी म्हणत्या पोरं माझा आहे.
किती सांगितलं बाबा?
दाताला कसं आहे? आदत आहे का?
आदत आदत.
बरं बरं. काय सांगायत किंमत?
21.
21. कामाला ह्याला कसं आहे?
कामाला लावून दोन्ही खांदे.
लावून का? बरं बरं. नंबर सांगा ना. नंबर सांगा तुमचा.
भैया सांगा वाघ.
89 51 00 5164.
51 00 5164. या इकडे पुढे झालं का?
मामा, काय सांगायचं जोडाची किंमत? कितला दिले? 85 दिले का? बरं बरं. दाताला कसे ते? बरं, अलीकडला चार, पलीकडला दोन दात झालेला आहे. मित्रांनो, बघून घ्या, 85ला दिला जोड. दोन दात, चार दातमध्ये आहे. गाव कोणतं आपलं? बरं बरं. किंमत काय सांगितली त्याची? किंमत काय सांगायली? 95 सांगायली का? दाताला दोन म्हणले का? तर बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमधला वळू आहे. दाताला दोन दात आहे. गाई किती झाल्या तरी आता बनायच्या? हा, 101 झाले का? बरं बरं. नंबर सांगा ना आपल्याला एकदा.
नंबर सांगा.
नंबर सांगा.
8390.
8390.
92.
92.
2163.
2163. बरं बरं. दाताला किती ते?
पलीकडे चार.
बरं बरं. हे बसलेलं?
चार आहे पलीकडे.
बरं बरं.